नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेसाठी व्हिडिओज बघत आहोत, त्यामध्ये इतिहास हा सेक्शन आपला चालू आहे. इतिहासामध्ये पण आपण काय बघत आहोत, तर इतिहासामध्ये जे सरांनी 8वी ते 1-2 मिनिट तुम्हाला मी दाखवून देते. हे बघा, 8वी ते 12वी शालेय पुस्तकावर सरांनी जे काही प्रश्न काढलेले आहेत त्या प्रश्नांचं हे कलेक्शन आहे. ठीक आहे, जे सरळ सेवेसाठी महत्त्वाचं आहे. बरं, सोर्स कोणता वापरत आहे मी, तर आदरणीय राजेश भराटे सरांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकात काय आहे, तर जे सरळ सेवेला यापूर्वी प्रश्न येऊन गेलेले आहे, प्लस MPSCच्या परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न येऊन गेलेले आहेत त्याचं कलेक्शन ह्या पुस्तकात दिलेलं आहे. ठीक आहे, आपण आत्तापर्यंत ह्या पुस्तकातलं काय काय कंप्लीट केलं आहे, तर हे जे टिक केलेले टॉपिक आहे हे आपले 4 टॉपिक पूर्ण झालेले आहेत आणि आपण आता इतिहास हा टॉपिक बघत आहोत. सोबत आपलं विज्ञानही चालू आहे आणि संकीर्ण हा टॉपिक आपला सायमल्टेनियसली चालू आहे, ज्याच्यात चार्ट फॉर्मॅटमध्ये आपण अभ्यास क्लिअर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आजचा आपला इतिहास या टॉपिकमधील तिसरा पार्ट आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये पण काही शेवटी जे आहेत, म्हणजे शेवटी जे काही मी प्रश्न घेणार आहेत हे थोडेसे वेगळे प्रश्न आहेत, त्यामुळे मी हायलाईट पण केलेलं आहे. आपले रेग्युलर याच्यातले प्रश्न नाही आहेत, खास करून या पेजमधले, तर तुम्हाला ते कळेल शेवटी बघितल्यावर. चला आपण बघूया. बघा, पहिला प्रश्न आहे, 19 जुलै 1969 रोजी देशातील प्रमुख डॅश डॅश बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले, तर 14 बँकांचे. तर दोन फेजमध्ये भारतात राष्ट्रीयकरण करण्यात आले. तर पहिले कधी करण्यात आलं होतं, 1969, 1969ला. किती बँकांचं करण्यात आलं होतं, तर 14 बँकांचं करण्यात आलं होतं. आणि दुसरी फेज कधी, 1980ला करण्यात आलं होतं आणि 6 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं. ठीक आहे, ईशान्येकडील भागातील जनजातींना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडण्यासाठी प्रधानमंत्री डॅश डॅश यांना नेफा असा भाग निर्माण केला. तर कोणी, पंडित जवाहरलाल नेहरू. हां, नेफा असा भाग निर्माण केला. पुढे बघा, 20 कलमी कार्यक्रमाची डॅश डॅश यांनी घोषणा केली, तर इंदिरा गांधी यांनी. स्वातंत्र्योत्तर भारताने डॅश डॅश अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला, तर कोणत्या, मिश्र अर्थव्यवस्थेचा. 1950 साली भारत सरकारने स्थापन केलेल्या नियोजन मंडळाचे डॅश डॅश हे अध्यक्ष होते, तर कोण, पंडित जवाहरलाल नेहरू हे अध्यक्ष होते. पुढे बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात दामोदर डॅश डॅश यांसाठी प्रचंड धरणे उभारण्यात आली, तर दामोदर भाक्रा नांगल यासाठी प्रचंड धरणे उभारण्यात आली.
पुन्हा वाचते. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात दामोदर, भाक्रा नांगल यांसारखी प्रचंड धरणे उभारण्यात आली. पुढे बघा, 1955मध्ये इम्पेरियल बँकेचे राष्ट्रीयकरण करून तिचे नामांतर डॅश डॅश असे करण्यात आले, तर स्टेट बँक ऑफ इंडिया असे करण्यात आले. प्रधानमंत्री नरसिंह राव यांच्या काळात डॅश डॅश यांनी जागतिक व्यापार संघटनेच्या करारावर सही करून खाजगीकरण व जागतिकीकरणाचा स्वीकार केला. तर अर्थमंत्री कोण होते? डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जागतिक व्यापार संघटनेच्या करारावर सही करून खाऊजा किंवा LPGचा स्वीकार केला. ठीक आहे. पुढे बघा, नामदेव ढसाळ डॅश डॅश इत्यादी कवींनी श्रमिकांचे वास्तव दर्शन आपल्या कवितांद्वारे समाजाला घडवले. तर नामदेव ढसाळ, नारायण सुर्वे इत्यादी कवींनी श्रमिकांचे वास्तव दर्शन आपल्या कवितांमधून समाजाला घडवले. पुढे बघा, रोजगार निर्मितीच्या दृष्टीने डॅश डॅश पंचवार्षिक योजना महत्त्वपूर्ण ठरली. तर सगळ्यांनी नीट लक्षात ठेवा, सातवी जी पंचवार्षिक योजना होती ती रोजगार निर्मितीच्या दृष्टीने महत्त्वाची होती. तिला रोजगार निर्मितीजनक योजना असंही म्हणतात. 1985 ते 1990 असा तिचा काळ आहे. जी आपली पंचवार्षिक योजनांची सिरीज आहे त्याच्यात एक सिरीज ही पण येईल की कोणत्या योजनेला कोणतं नाव आहे. फॉर एक्झाम्पल, पुनरुत्थान योजना कशाला म्हणतात, भौतिक योजना कशाला म्हणतात, रोजगार निर्मितीजनक योजना कशाला म्हणतात, ह्या सगळ्या योजना कोणत्या योजनेला काय म्हणतात हे आपण एका लेक्चरमध्ये घेऊन येऊ. पुढे बघा, प्रश्न हा रिपीट झाला बघा वेगळ्या पद्धतीने. 19 जुलै 1969 रोजी प्रधानमंत्री डॅश डॅश यांनी 14 बँकेचे राष्ट्रीयकरण केले, तर इंदिरा गांधी यांनी. परम 8000 हा महासंगणक तयार करणारे शास्त्रज्ञ डॅश डॅश हे होते, तर कोण? डॉक्टर विजय भटकर. पुढे बघा, जीवन शिक्षण हे मासिक या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. तर कोणतं मासिक? तर जीवन शिक्षण हे मासिकाचं नाव आहे आणि कोणत्या संस्थेमार्फत ते प्रकाशित केलं जातं? तर विद्या प्राधिकरण. नीट लक्षात ठेवा. ठीक आहे. जीवन शिक्षण हे मासिक विद्या प्राधिकरण या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. IIT ही शैक्षणिक संस्था डॅश डॅश क्षेत्रातील शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर IIT कशासाठी प्रसिद्ध आहे? अभियांत्रिकी शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढे बघा, 6 ते 14 या वयोगटातील विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिले जाते त्याला काय म्हणतात? प्राथमिक शिक्षण म्हणतात. पुढे बघा, विद्यार्थ्यांचे योग्य पोषण व्हावे म्हणून 1995मध्ये सरकारने डॅश डॅश योजना सुरू केली, तर मध्यान्ह भोजन योजना सुरू केली 1995मध्ये. 1991मध्ये डॅश डॅश हे देशातील पहिले राज्य पूर्णतः साक्षर ठरले, तर केरळ 1991मध्ये ते पूर्णतः साक्षर ठरले. बोर्डी येथे डॅश डॅश यांनी आदिवासींच्या शिक्षणासाठी अंगणवाड्या व व्यवसाय शिक्षण देणाऱ्या शाळा सुरू केल्या. तर बोर्डी येथे ताराबाई मोडक यांनी आदिवासींच्या शिक्षणासाठी अंगणवाड्या व व्यवसाय शिक्षण देणाऱ्या शाळा चालू केल्या. बोर्डी कुठे आलं? डहाणू तालुका. आणि डहाणू तालुका कशात आहे? पालघर जिल्ह्यात. पुढे बघा, डॅश डॅश आयोगाने प्रथम उच्च उच्च माध्यमिक वर्गांची संकल्पना मांडली. तर कोणत्या आयोगाने? तर मुदलियार आयोगाने, जो 1952चा आहे. त्यालाच मुदलियार आयोगाला काय म्हणतात? मुदलियार कमिशनला काय म्हणतात? Secondary education commission. नीट लक्षात ठेवा. उद्या विचारलं सेकंडरी एज्युकेशन कमिशन कोणत्या कमिशनला म्हणतात? तर मुदलियार कमिशन 1952ला. कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला कमिशन दिले होते, क्रोनॉलॉजी पण विचारण्यात आलेली आहे किंवा कोणतं कमिशन कशाशी संबंधित आहे. पुढे बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने डॅश डॅश हे मासिक प्रकाशित केले जाते. तर कोणतं? शिक्षण संक्रमण. मासिक कोणतं प्रकाशित केलं जातं? शिक्षण संक्रमण. आणि कशाच्या, कोणत्या मंडळाच्या वतीने? तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने. पुढे बघा, 1970मध्ये हे वर्ष डॅश डॅश जागतिक शैक्षणिक वर्ष म्हणून घोषित केले होते. तो 1970मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेने, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनने जागतिक शैक्षणिक वर्ष म्हणून घोषित केले होते. जे आपण ह्याच पुस्तकातले संकीर्ण टॉपिक बघत आहोत ना, त्याच्यात एक चार्ट हा पण आहे की कोणतं वर्ष काय म्हणून घोषित केलेलं, तर ते पण आपण घेणार आहोत. 1970मध्ये युनोने जागतिक शैक्षणिक वर्ष म्हणून घोषित केले, नीट लक्षात ठेवा. विद्यार्थ्यांसाठीचे डॅश डॅश हे मासिक बालभारती प्रकाशित करते. ठीक आहे, किशोर हे जे मासिक आहे हे बालभारती प्रकाशित करते. या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा, मी हायलाईट करत चालली आहे या टाईपच्या प्रश्नांना. इसवी सन 1992मध्ये डॅश डॅश या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली, तर आंध्र प्रदेश राज्यात. भारत सरकारने 1975मध्ये डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. तर कोणाच्या अध्यक्षतेखाली? डॉक्टर फुलरेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली. भूदान चळवळीत डॅश डॅश यांनी स्त्री शक्तीचा उपयोग करून भूदानाचा विचार भारतभर नेला, तर विनोबा भावे यांनी. संयुक्त राष्ट्रांनी 1975 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केले. ठीक आहे. 1980मध्ये कम्युनिस्ट पक्षाने डॅश डॅश या संघटनेची स्थापना केली, तर कोणत्या? अखिल भारतीय जनवादी महिला संघटना. अखिल भारतीय जनवादी महिला संघटना कोणी? कम्युनिस्ट पक्षाने. वर्ष काय? 1980. महाराष्ट्रासह 15 राज्यात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी डॅश डॅश टक्के जागा आरक्षित आहे असतात, तर किती? 50%. कुठे? महाराष्ट्र 15 राज्यात स्थानिक शासन संस्थांमध्ये 50% जागा महिलांसाठी आरक्षित असतात. पुढे बघा, भारतातील महिलांसाठीचे पहिले विद्यापीठ डॅश डॅश हे होय. कोणतं? श्रीमती नाथीबाई दामोदरदास ठाकरसी महिला विद्यापीठ, ज्याची स्थापना 1916ला झाली आहे आणि हे नाव नंतर देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने डॅश डॅश हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून जाहीर केला. तर सगळ्यांना माहिती आहे कोणता? तर 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण सेलिब्रेट करतो. पुढे बघा, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नेमणूक करण्यात आली. तर ॲटॉमिक एनर्जी कमिशनची स्थापना कधी झाली? 1948ला. आणि त्याचे पहिले अध्यक्ष कोण? डॉक्टर होमी भाभा. हां, आणि त्यांनी किती दिवस कार्य केलं त्याच्यावर किंवा अध्यक्ष होते? 1948 to 1966. ठीक आहे. इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला डॅश डॅश हा पहिला दूरसंचार उपग्रह फ्रेंच गियाना येथून पाठवला. ठीक आहे, महत्त्वाचा आहे हा पॉईंट. तर त्याचं नाव काय आहे? ॲपल. हां, इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला हा पहिला दूरसंचार उपग्रह फ्रेंच गियाना येथून पाठवला, तर ॲपल. अणुऊर्जा आयोगाने अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कार्यान्वित केली, तर कोणती? अप्सरा. ठीक आहे. ॲटॉमिक एनर्जी कमिशनने अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कार्यान्वित केली, तिचं नाव काय आहे? अप्सरा. आणि पहिला दूरसंचार उपग्रह जो होता ॲपल. पुढे बघा, भारतीय क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक असे डॅश डॅश यांना म्हटले जाते. तर कोणाला? डॉक्टर APJ Abdul Kalam यांना. 1967मध्ये थुंबा येथे स्वदेशी बनावटीच्या डॅश डॅश या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केले गेले. तर रोहिणी 75 या अग्निबाणाचे. ही पण फॅक्ट नीट लक्षात ठेवा. 1967मध्ये थुंबा येथे स्वदेशी बनावटीच्या कोणत्या रोहिणी 75 या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केले गेले. उलटसुलट करून प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, की रोहिणी 75 काय आहे? तर अग्निबाण. ठीक आहे. कुठून प्रक्षेपण? थुंबा येथून. आणि वर्ष पण लक्षात ठेवा, 1967. पुढे बघा, इस्रोचे मुख्य कार्यालय डॅश डॅश येथे आहे. तर बँगलुरू येथे आहे. आणि स्थापना कधी झाली आहे इस्रोची? 15 ऑगस्ट 1969ला. भारताने पहिली व दुसरी अणुस्फोट चाचणी राजस्थानमधील डॅश डॅश येथे यशस्वीरित्या घेतली, तर पोखरण येथे. ठीक आहे. मग पहिली चाचणी कधी झालेली? 1974मध्ये. आणि कोडनेम काय होतं? स्माइलिंग बुद्धा होतं. आणि 1998ला दुसरी झाली, तिचं नाव काय होतं? ऑपरेशन शक्ती. या गोष्टी नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, इस्रोने अंतरिक्षात उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी आंध्र प्रदेशातील डॅश डॅश येथील अवकाशतळ कार्यान्वित केले. तर कोणते? श्रीहरिकोटा येथील.
इस्रोने अंतरिक्ष उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील अवकाशतळ कार्यान्वित केले. ठीक आहे. 1984 साली भारतात सर्वप्रथम डॅश डॅश या शहरात मेट्रो सुरू झाली, तर कोलकाता या शहरात. पण वर्ष लक्षात ठेवा, 1984. रेल्वे इंजिनांची निर्मिती करणाऱ्या कारखान्याची उभारणी पश्चिम बंगालमधील डॅश डॅश येथे करण्यात आली, तर चित्तरंजन येथे. ठीक आहे, ही पण फॅक्ट लक्षात ठेवा. पुण्याजवळील डॅश डॅश येथे आंतरदेशीय दूरसंचार सेवेसाठी भूकेंद्र उभारण्यात आले, तर आर्वी या ठिकाणी. आंतरदेशीय दूरसंचार सेवेसाठी. भारतात VSNLने इंटरनेट सेवा पुरविणारी कंपनी म्हणून जे नाव मिळवले त्यात डॅश डॅश यांचे योगदान लक्षणीय आहे, तर सॅम पित्रोदा. VSNL विदेश संचार निगम लिमिटेड. ठीक आहे, सॅम पित्रोदा. 28 फेब्रुवारी हा दिवस भारतभर डॅश डॅश म्हणून साजरा केला जातो, तर विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. दिल्ली मेट्रो आणि कोकण रेल्वे हे प्रकल्प पूर्णत्वास नेण्यास डॅश डॅश यांचा मोलाचा वाटा आहे, तर ई श्रीधरन. ठीक आहे, आणि यांनाच काय म्हणता? मेट्रोमॅन पण म्हणता. सॉरी, तुम्हाला प्रश्न दिसला नाही. मेट्रोमॅन कोण? इंडियाज मेट्रोमॅन, तर ई श्रीधरन, नीट लक्षात ठेवा. 1948मध्ये डॅश डॅश या हेतूने भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाची स्थापना करण्यात आली, तर कशाच्या उद्देशाने? औद्योगिक प्रकल्पांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी. ठीक आहे, 1948मध्ये भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाची स्थापना, वर्ष लक्षात ठेवा. पुढे बघा, भारतातील डॅश डॅश उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते, तर वाहन उद्योगाला. ठीक आहे, पुढे बघा, वस्त्रोद्योग समितीचे प्रमुख काय डॅश डॅश हे आहे, तर वस्त्रांची गुणवत्ता. सायकल उत्पादनात डॅश डॅश हे भारतातील प्रमुख शहर आहे, तर लुधियाना, जे पंजाबमध्ये आहे. तुतीच्या झाडांवरील संशोधन डॅश डॅश येथील सोरीबायोटिक रिसर्च लॅबोरेटरीमध्ये केले जाते, तर बंगळुरूमधील ह्या लायब्ररीमध्ये केले जाते. काय? तुतीच्या झाडांवरील संशोधन. पुढे बघा, स्वबचत गटांच्या व स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने मदत करणारी मेगा क्लस्टर ही योजना विणकरांना. ठीक आहे, रेशीम उद्योगाचे काम डॅश डॅश मंत्रालयाच्या अंतर्गत चालते, तर वस्त्रोद्योग मंत्रालयाअंतर्गत. भारताचे ट्रॅक्टर डॅश डॅश या देशात निर्यात होत नाहीत विचारतायत, तर फ्रान्समध्ये. भारताने स्वातंत्र्यप्राप्तीनंतर डॅश डॅश मिळवण्याच्या उद्देशाने निर्यातीला चालना दिली, तर परकीय चलन मिळवण्याच्या उद्देशाने. ठीक आहे, कोकण रेल्वे डॅश डॅश राज्यातून जात नाही, तर तमिळनाडूमधून जात नाही. ठीक आहे, कोकण रेल्वे तमिळनाडूमधून जात नाही. डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वात भारतात डॅश डॅश या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली, तर तमिळनाडूमधील वेल्लूर येथे. ठीक आहे, वेल्लूर कुठे? तमिळनाडूमध्ये. वर्ष काय? 1962. आणि हॉस्पिटल कोणतं? ख्रिश्चियन मेडिकल कॉलेज हॉस्पिटल. ठीक आहे, तिथेही ओपन हार्ट शस्त्रक्रिया झाली. प्राचीन व मध्ययुगीन काळात डॅश डॅश ही माणसाची एक महत्त्वाची ओळख होती, तर धर्म. आपल्या पारंपरिक विचारसरणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॅश डॅश माध्यमातून बदल घडवून आणला, तर संविधानाच्या माध्यमातून. 1978च्या रेल्वे अर्थसंकल्पात डॅश डॅश यांनी रेल्वेतील तृतीय श्रेणीची व्यवस्था संपुष्टात आणली, तर मधु दंडवते यांनी. 1978च्या रेल्वे अर्थसंकल्पात मधु दंडवते यांनी रेल्वेतील तृतीय श्रेणीची व्यवस्था संपुष्टात आणली. हा पण प्रश्न मी हायलाईट करून ठेवते, हा नीट पाठ करा. ठीक आहे, पुढे बघा, डॅश डॅश राज्य स्थापन करण्याचे उद्दिष्ट संविधानातच नमूद करणारा भारत हा जगातील पहिला देश आहे, तर कोणतं? कल्याणकारी राज्य. पुढे बघा, ग्रामीण औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी डॅश डॅश स्थापन करण्यात आली, तर ग्रामोद्योग नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. पुढे बघा, डॅश डॅश लाटेत भारतात विभक्त कुटुंब पद्धतीला चालना मिळाली, ती जागतिकीकरणाच्या लाटेत. शिक्षण क्षेत्रात केलेल्या कार्याची नोंद घेऊन 1972मध्ये महाराष्ट्राला साक्षरता प्रसार गौरवाचे आंतरराष्ट्रीय पारितोषिक दिले, तर युनेस्कोने. पुन्हा वाचते बघा, शिक्षण क्षेत्रात केलेल्या कार्याची नोंद घेऊन युनेस्कोने, हां, युनेस्कोचा फुल फॉर्म काय तुम्हाला लगेच सांगते, एक minute. UNESCO, United Nations Educational Scientific and Cultural Organization. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. शिक्षण क्षेत्रात केलेल्या कार्याची नोंद घेऊन युनेस्कोने म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural ऑर्गनायझेशनने 1972मध्ये महाराष्ट्राला साक्षरता प्रसार गौरवाचे आंतरराष्ट्रीय पारितोषिक दिले. ठीक आहे, पुढे बघा, भारताने डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली, तर कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात डॅश डॅश भाषेचे प्राबल्य वाढत चालले आहे, तर <clears throat> इंग्रजी भाषेचे. इसवी सन 2000च्या डॅश डॅश स्पर्धेत भारोत्तोलन पदक मिळवणारी कर्णम मल्लेश्वरी ही पहिली महिला होय, तर इसवी सन 2000च्या ऑलिम्पिक स्पर्धेत, ठीक आहे, भारोत्तोलन म्हणजे काय? वेटलिफ्टिंगमध्ये कोणतं मेडल मिळालं? ब्रॉन्झ मेडल मिळालं. सिडनी ऑलिम्पिक 2000, सिडनी कुठे आहे? ऑस्ट्रेलियामध्ये. ठीक आहे, पुढे बघा, 1991च्या इराक युद्धाचे जिवंत दृश्य वार्तांकन डॅश डॅश या वाहिनीने जगभर दाखविले. तर CNN या वाहिनीने इराक युद्धाचं जिवंत वार्तांकन दाखवले. 1991 लक्षात ठेवा. 1998मध्ये डॅश डॅश हा खाजगी उद्योग समूह भारतात आल्याने दूरदर्शनच्या बातम्यांचे विश्वच बदलून गेले. 1998मध्ये स्टार हा खाजगी उद्योग समूह भारतात आल्याने दूरदर्शनच्या बातम्यांचे विश्वच बदलून गेले. नागालँडमध्ये बोलल्या जाणाऱ्या, आता हे इथून जे स्टार्ट झाले ना, ते थोडे वेगळ्या टाईपचे आहे, नीट लक्ष द्या आणि पाठ करण्याचा प्रयत्न करा. नागालँडमध्ये बोलल्या जाणाऱ्या विविध लोकभाषांमुळे 1961मध्ये डॅश डॅश आकाशवाणीला 25 भाषांमधून प्रसारण करावे लागायचे. तर कोहिमा आकाशवाणीला 25 भाषांमधून प्रसारण करावे लागायचे. का? कारण नागालँडमध्ये बोलल्या जाणाऱ्या विविध लोकभाषांमुळे. हां, पुढे बघा, 1983मध्ये डॅश डॅश यांनी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकांचा विक्रम केला. कोणी? सुनील गावस्कर यांनी. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक डॅश डॅश यास म्हणता येईल. तर वॉल्टेयर. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक वॉल्टेयर, नीट लक्षात ठेवा. इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला डॅश डॅश असे म्हणतात. तर इतिहासकार असे म्हणतात. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात मेसोपोटेमियातील डॅश डॅश संस्कृतीमध्ये झाली. तर सुमेर संस्कृतीमध्ये झाली. नीट लक्षात ठेवा. तर सुमेर संस्कृती कुठे हेही विचारलं तर उत्तर आलं पाहिजे मेसोपोटेमिया इथे. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात मेसोपोटेमियातील सुमेर संस्कृतीमध्ये झाली. जगातील सर्वात प्राचीन शिलालेख डॅश डॅश लुव्र संग्रहालयात ठेवलेला आहे. तर फ्रान्सच्या लुव्र संग्रहालयात ठेवलेला आहे. जगातील सर्वात प्राचीन शिलालेख, नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, आधुनिक इतिहास लेखनाच्या परंपरेची बीजे प्राचीन डॅश डॅश इतिहासकारांच्या लेखनात आढळतात. तर ग्रीक इतिहासकारांच्या लेखनात आढळतात. हिस्ट्री हा शब्द प्रथम इसवी सन पूर्व 5व्या शतकात होऊन गेलेल्या डॅश डॅश या ग्रीक इतिहासकाराने प्रथम त्याच्या ग्रंथाच्या शीर्षकासाठी वापरला. बघा, त्याचं उत्तर आहे हिरोडोटस. पुन्हा वाचते. हिस्ट्री हा शब्द प्रथम इसवी सन पूर्व 5व्या शतकात होऊन गेलेल्या हिरोडोटस या ग्रीक इतिहासकाराने प्रथम त्याच्या ग्रंथाच्या शीर्षकासाठी वापरला. ठीक आहे. इसवी सन 1737मध्ये जर्मनीतील डॅश डॅश विद्यापीठात प्रथमच इतिहास या विषयाला स्वतंत्र स्थान प्राप्त झाले. तर गॉटिंगेन. ठीक आहे.
इसवी सन 1737मध्ये जर्मनीतील गॉटिंगेन विद्यापीठात प्रथमच इतिहास या विषयाला स्वतंत्र स्थान प्राप्त झाले. पुढे बघा, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. तर कोणी लिहिला? मायकेल फुको. मायकेल फुको यांनी लिहिला आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ. पुढे बघा, 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने डॅश डॅश यांच्या विचारांचा प्रभाव होता. तर लिओपॉल्ड रांके. हां, 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने लिओपॉल्ड रांके यांच्या विचारांचा प्रभाव होता. 20व्या शतकाच्या सुरुवातीला फ्रान्समध्ये डॅश डॅश नावाने ओळखली जाणारी इतिहासाची नवी प्रणाली उदयास आली. तर ॲनल्स. हां, 20व्या शतकाच्या सुरुवातीस कुठे? फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास प्रणाली, नवी प्रणाली उदयास आली. ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे व तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. 1990 नंतर डॅश डॅश हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेला. तर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून. पुढे बघा, मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यांसारख्या विषयांचा डॅश डॅश याने इतिहासाच्या दृष्टिकोनातून विचार केला. तर मायकेले फुको. ठीक आहे, यांचाच आपण ग्रंथ पाहिला कोणता? Archaeology of knowledge. हां, यांचं नाव आपण एकदा बघितलं. पुन्हा वाचते, मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यांसारख्या विषयांचा मायकेल फुको याने इतिहासाच्या दृष्टिकोनातून विचार केला. सार्वत्रिक व सार्वकालिक, आता यांचं जे नाव आहे ते आपण इतक्यात बघितलं. हे बघा, हा तो प्रश्न होता. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुको याने लिहिला आणि त्यांचंच इथे आहे मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यांसारख्या विषयांचा मायकल फुको याने इतिहासाच्या दृष्टिकोनातून विचार केला. सार्वत्रिक व सार्वकालिक नियम मांडणे व ते पुन्हा सिद्ध करणे हे डॅश डॅश विषयात शक्य नसते म्हटलं आहे. तर इतिहास विषयात उपलब्ध पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून घटनांची मांडणी करणाऱ्या लेखन पद्धतीला डॅश डॅश असे म्हणतात. तर इतिहास लेखन असे म्हणतात. एखाद्या ऐतिहासिक घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी असा द्वंद्ववाद डॅश डॅश या जर्मन तत्त्वज्ञाने मांडला. तो जॉर्ज हेगेल यांनी मांडला. ठीक आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे डॅश डॅश हे पहिले सरसंचालक होते. तर अलेक्झांडर कनिंगहॅम. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा डॅश डॅश यांनी जर्मन भाषेत अनुवाद केला. तर फ्रेडरिक मॅक्स मुलर. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा फ्रेडरिक मॅक्स मुलर यांनी जर्मन भाषेत अनुवाद केला. सगळ्या फॅक्ट्स नीट लक्षात ठेवा.
भारतात कोरीव लेखांच्या स्वरूपात लिखित साहित्याची सुरुवात डॅश डॅश याच्या काळापासून झाली, तर सम्राट अशोक. बघा पुन्हा, भारतात कोरीव लेखांच्या स्वरूपात लिखित साहित्याची सुरुवात सम्राट अशोक याच्या काळापासून झाली. इसवी सनाच्या 7व्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले डॅश डॅश हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्रग्रंथाच्या स्वरूपाचे आहे, तर हर्षचरित हे संस्कृत काव्य. पुन्हा बघा, इसवी सनाच्या 7व्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले हर्षचरित हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्रग्रंथाच्या स्वरूपाचे आहे. बघा, या प्रश्नावरून मला तुम्हाला एक सांगायचं आहे. काय सांगायचं आहे ते समजून घ्या की बघा, इसवी सनाच्या 7व्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले डॅश डॅश हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्रग्रंथाच्या स्वरूपाचे आहे हर्षचरित्र. तर मला याच्यावरून राज्यसेवा 2024ला जी प्री झाली त्याच्यावर जो प्रश्न आला होता तो आठवला. याच्यावरून दोन गोष्टी सांगायच्या आहे की एक्झाम होण्याच्या आधीच मी काही व्हिडिओ केले होते, तो व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्याच्यावर प्रश्न आलेला राज्यसेवेला पहिलाच प्रश्न होता. कोणत्या सेक्शनमध्ये सांगते, 1-2 मिनिट. जो डी सेक्शन होता त्याच्यात पहिलाच प्रश्न तो होता आणि तो प्रश्न कसा सोपा झाला मग टॅकल करायला ते मला तुम्हाला सांगायचं आहे. बघा, आता मी तुम्हाला प्रश्न पण दाखवते, आधी प्रश्न दाखवते आणि मग मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. बघा बघा प्रश्न काय होता, हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणते साहित्य लिहिले, हां कोणते साहित्य लिहिले असा तो प्रश्न होता. आता हर्षचरित हे बाणभट्टाने लिहिलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच पाहिजे, ठीक आहे. हर्षचरित जर आपल्याला फक्त एवढं जरी माहिती हर्षचरित बाणभट्टाने लिहिलेलं आहे म्हणजे हर्षवर्धन राजाने ते लिहिलेलं नाही आहे, म्हणजे हे तर कळतं बाण. आणि आपण इथे पण हा प्रश्न बघितला, कुठे गेला आता, इसवी सनाच्या 7व्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले हर्षचरित हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथाच्या स्वरूपाचे आहे, ठीक आहे. हे झालं. तर जर आपल्याला हे जरी माहिती आहे हर्षचरित त्याने लिहिलेलं नाही आहे आणि हे जरी माहिती नसेल की हर्षवर्धनाची नाटकं कोणती कोणती आहेत तरी हे उत्तर आपल्याला सुटतं. तर बघा, बी आहे, इथे बी आहे, इथे बी आहे, इथे बी आहे, हे सगळे कॅन्सल होता, उरतं फक्त ए सी डी. आणि एवढं होऊन पण जो मी व्हिडिओ बनवला होता त्याच्यावरून पण ते उत्तर लगेच सुटतं. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, तो बघा फक्त.
नमस्कार, आपण हर्षवर्धन या राजाने लिहिलेली 3 नाटकं बघणार आहोत आणि ती संस्कृत भाषेत होती. ती आहे रत्नावली, प्रियदर्शिका आणि नागानंद. तर यावरची ट्रिक आहे, प्रिय रत्नाला पाहून हर्षला आनंद झाला. यावरून प्रियवरून प्रियदर्शिका, रत्नावरून रत्नावली, हर्षवरून हर्षवर्धन आणि आनंदवरून नागानंद अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवू शकतो. आणि हे लक्षात ठेवा की ही नाटकं होती आणि कोणत्या भाषेत होती, तर संस्कृत भाषेत होती. रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिका. आणि कोणी लिहिली आहे? हर्षवर्धन या राजाने. धन्यवाद.
ठीक आहे, आता मला अजून एक सांगायचं आहे, विषय निघालाच आहे तर मी काय करणार आहे, राज्यसेवेच्या एक्झामसाठी जे राज्यसेवेचे प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेले आहेत, म्हणजे PYQ घेणार आहे थोडक्यात असं म्हणायचं होतं मला. जे काही मी याच्यापूर्वी पुस्तकातून शिकवत होते तर मी आता डायरेक्ट काय करेल असं माझ्या डोक्यात आहे, कदाचित बदलू पण शकतं. तर मी जे बुक्स आहेत बुक्सचा वापर न करता डायरेक्ट क्वेश्चन पेपर घेईल आणि क्वेश्चन पेपरच्या साहाय्याने मग सगळं सर्चिंग मी करेल वेगवेगळ्या पुस्तकांमधून आणि मग तुमच्यासमोर मी एक एक डायरेक्ट हेच घेऊन येईल, एक एक प्रश्नपत्रिका. फॉर एक्झाम्पल आता 2024चा प्रश्न दाखवला मी, आपण 2024ची पूर्ण प्रश्नपत्रिका सॉल्व करून घेऊ. भले ते एका तासात म्हणजे एका व्हिडिओमध्ये नाही झालं तरी चालेल, एक 2-3 पार्ट्समध्ये झालं तरी ठीक आहे, पण आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे PYQ पण घेऊन येऊ. ठीक आहे, तर बघा पुढचा प्रश्न, रियासतकार या नावाने डॅश डॅश यांना ओळखले जाते. तर कोणाला? गोविंद सखाराम सरदेसाई यांना रियासतकार या नावाने ओळखले जाते. इसवी सनाच्या 12व्या शतकात डॅश डॅश याने लिहिलेल्या राजतरंगिणी या काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. तर कल्हाण याने लिहिलेला राजतरंगिणी हा काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेव्हरी हे पुस्तक डॅश डॅश इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. तर मार्क्सवादी इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. कोणतं? Primitive communism to slavery. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. हां, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.